भावना आज सगळं मनातलं बोलून टाकलं, पण उपयोग नाही झाला.
शेवटचं आणि लास्टचं सांगतोय तुला, याच्यानंतर घरात तुझा काही घंटा चालणार नाहीये. घरात फक्त माझं चालणार आहे. अरे काय तुझ्या ताटा खालचं मांजर नाहीये मी, तू सांगशील तसं वागायचं. तू म्हटली चला माझ्या बहिणीकडे की चाललं तुझ्या बहिणीकडे, तू म्हटली चला मायराला की चाललं तुझ्या मायराला, तू म्हटली चला माझ्या भावाकडे की चाललं तुझ्या भावाकडे. अरे मी काय नौकर आहे का तुझा? घरातले भांडे मी घासायचे, कपडे मी धुवायचे, मी काही करणार नाही. याच्यानंतर घरातलं सगळं काम तू करायचं, घरात माझी सत्ता चालणार माझी. अरे लग्न केलंय मी, लग्न असा बॉन्ड नाही केला तुझ्यासोबत की तुझं नौकर बनून राहील, तुझं काम ऐकल. समजून घे आणि नीट ऐकून घे. याच्यानंतर मी तुला कोणतीच गोष्ट समजून सांगणार नाही. एका शब्दात तुला माझं सगळं काम ऐकावं लागेल. अरे राजा माणूस आहे मी, राजा. माझी सत्ता चालणार घरात, माझी सत्ता. पुष्पा राज उमे झुकेगा नाही साला, कळलं का? हा, काय माझी
काय हो, काय बडबड करत होते का?
आ, मी ते हे म्हणत होतो की भांडे कुठे ठेवले?
त्या मागच्या घरात ठेवलेले, लवकर घासा.
लवकर का तुमकडे बाहेर जायचंय का आपल्याला?
आहा, त्याच्यानंतर तुम्हाला कपडे पण धुवायचे. आवरा लवकर.
<laughs> हेडफोन कानात होते म्हणून नाही जमलं.